न्यायला यम आले. यम आल्याबरोबर त्या ठिकाणी आजामेळा बोलू लागला, ए नारायणा, हे कोण आले बघ. जो माणूस जातो ना, म्हणजे मरत असतो ना, त्याचा अंतकाळ जवळ येतो ना, त्यालाच दिसतं ते. तुम्हाला आम्हाला नाही दिसत. आणि जर दिसला असतं तर आपण थांबलो असतो का? <laughs> दिसत नाही म्हणून बरं आहे, है की नाही? दिसत नाही बुवा, है ना गुलाबभाई? तुमच्यात कोण येतं नाही माहिती? मी सांगू, यमच येतो, दुसरं कोण नाही येत बुवा, है की नाही? आणि आलं तरी विष्णूचे दूत येतात, है की नाही? हा, मग त्या ठिकाणी त्या यम लोक आले. आल्याबरोबर अजामिळाने त्यांच्याकडे पाहिलं, अजामिळाचा प्राण ते नेऊ लागले. कोण? यमलोक प्राण काढू लागले. आणि प्राण काढत असताना अजामिळा म्हणतो, हे नारायणा हे बघ कोण आलंय, हे नारायणा हे बघ. नारायणा मुलाचं नाव घेतलं, पण वैकुंठामध्ये त्याला जागा नाही. अरे म्हटला, माझा भक्त संकटात आहे, मला गेलं. लगेच त्याने दूत पाठवले. पाठवल्याबरोबर अजामिळाच्या तिथं हजर झाले. अजामिळाच्या तिथं हजर झाले आणि झाल्याबरोबर यमदूताचं आणि विष्णुदूतांचं काय झालं? युद्ध झालं. यमदूताचं आणि विष्णुदूतांचं युद्ध झालं. विष्णुदूताने यमदूतांना हरवलं आणि माघारी पाठवलं. आता ते माघारी गेले. कोण? यमदूत. यमराजा वाटच पाहत होता कधी येतोय प्राण. त्यावेळेला ते यमाचे दूत सांगू लागले, म्हणजे आम्ही तिथे गेलो पण असा असा प्रकार घडला, विष्णूचे दूत आले आणि विष्णूच्या दूताने आम्हाला काय केलं, हरवलं आणि अजामिळाचा प्राण त्यांनी नेला. तर यमराजा येतो, यमराजाला थोडासं खटकलं. यमराजा म्हणला, अरे हे माझं गिराईक होतं आणि यांनी उचललं. यमराजाने वैकुंठ गाठलं. वैकुंठात गेले, भगवान परमात्मा त्या ठिकाणी होते. भगवान परमात्म्याला विचारलं, हे देवा, अरे हे खातं कोणी सांभाळत नाही, कंच माणसं मारायचं हे खातं हा कोण सांभाळत नाही, ते खातं माझ्याकडे आहे आणि जर असं माझी गिराईक तर तू पळू लागला हा तर कसं होईल? म्हणले काय झालं? म्हणले देवा, अजामिळ्याला नेण्याकरता माझी माणसं गेलती आणि तुमच्या माणसाने त्याला त्या ठिकाणी माझ्या माणसाला मारलं आणि तुमचा माणसाने माझ्या माणसाला घेऊन आली, तो माझा होता. त्यावेळेस भगवंताने सांगितलं, अरे तुझा नाही, त्याने माझं अंतकाळाच्या वेळेला काय घेतलं? नाम घेतलं. अंतकाळाच्या वेळेला नाव घेतलं माझं, म्हणून मी त्याला आणण्याकरता गेलो. म्हणजे काय देवा, तुमचं नाव नाही घेतलं. कोण म्हणतोय? यम. हा म्हणतो तुमचं नाव. मग म्हणले त्याच्या मुलाचं नाव नारायण होतं, तो त्याच्या मुलाला आवाज देत होता आणि तुम्हाला वाटलं तुम्हाला देतोय. देव म्हटला काही असू, परंतु अंतकाळाच्या वेळेला त्यांनी काय म्हटलंय? नारायण म्हटला. हे महत्वाचं. त्याच्या मुलाचं नाव असो किंवा मला काही असू, पण अंतकाळाच्या वेळेला तो नारायण म्हटलाय, मी त्याचा उद्धार करणार. भगवंताने अजामिळ्याचा उद्धार केला. केला की नाही? अजामिळ्याचा उद्धार केला. अजून एक दृष्टांत सांगतो, थोडासा विनोदी आहे, चालतो आता सांगून निघाला विषय म्हणून. पहा, एका घरात एक म्हातारा आजारी पडलं, वाचा गेली, वाचा.
काय गेली?
वाचा.
वाचा गेल्याच्या नंतर बोलता येत नाही का?
नाही.
येतं. हा, वाचा गेल्याच्या नंतर बोलता येत नाही. हा, ते फक्त त्याला गरडा लागला होता. गरडा गरडा लागतो ना, गरडा लागला आणि गरडा लागल्याच्या नंतर त्या ठिकाणी मुलं त्या ठिकाणी विचार करू लागली. मुलं सगळी बाजूला बसली. आता क्षणात त्या ठिकाणी आपले बाबा जाणार आहेत, जाणार आहेत. परंतु बाबा अंतकाळाच्या वेळेला त्या ठिकाणी काय करायचे? फक्त असा भीतीकडे हात करायचे. काय करायचे? भीतीकडे असा हात करायचे. त्यातमध्ये एक लहान मुलगा होता. काय होता? लहान मुलगा. म्हणजे त्याच बाबाला चार मुलं होती, एक लहानसा होता, धाकटा म्हणतो आपण त्याला, धाकटा होता. धाकट्याने विचार केला, म्हणला बाबा ज्या अर्थी असा हात करतात या अर्थी भीतीमध्ये काहीतरी धन लपवलेलं असतं. आता बाबाला बोलता येत नाही. बाबा असं काय करता? बाबा काय बोलत, गरडा लागला, काय बोलणार बाबा? गरडा लागलेला बाबा बोलत नाही. असा हात का करता बाबा? बाबा काय सांगत नाही. अरे मधवा उठला, म्हणला अरे बाबा सांगत नाही ना, एक काम कर, जेसीबीवाल्याला फोन लाव आणि तेवढं भिताड पाडून. जेसीबीवाला आला, बाबा असं करायचे. असं केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ती भीत होती, ती भीत काय झाली, पाडून टाकली. मग तर बाबाला रागच आला, आहे की नाही? बाबा मनाच्या मनात विचार करतो, अरे एवढ्या कष्टाने भीत बांधली आणि या कार्ट्याने रुपया रुपया जमा केला मी आणि या कार्ट्याने भीत पाडून टाकली, काय करावं यांना म्हटला, काही सुचत नाही. त्या वेळेला थोरला मुलगा म्हणला, अरे बाबा अजून असंच हात करतात, या अर्थी कुठंतरी बाबाने धन लपवलेलं असावं, पण बाबाला बोलता येत नाही, पण काय करावं? म्हणला किती पैसे जाऊ दे, परंतु बाबा एक मिनिटा करता तरी बोलला. किती मिनिटा करता? एक मिनिटा करता तरी बोलला पाहिजे. चांगल्या पुण्यासारख्या ठिकाणी मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेला. गेल्याच्या नंतर डॉक्टर साहेबांची भेट घेतली. म्हणजे डॉक्टर साहेब, माझ्या वडिलांना गरडा लागलेला आहे आणि काही क्षणात ते जाणार आहे, परंतु जायच्या अगोदर एक मिनिट तरी माझे बाबा बोलले पाहिजे. किती मिनिटं? एक मिनिट बोलले पाहिजे. डॉक्टर साहेब म्हणले एक मिनिट बोलतील, परंतु पैसे? म्हणले किती फी आहे? म्हणले 2.5 लाख. 2.5 नाही, 3 घ्या, परंतु एक मिनिटाकरता बोलले.
पाहिजे.
3 का म्हटला असेल? याची आशा होती ना, आशेने माणसं वाया गेली बुवा, याची आशा होती. म्हणले 3 घ्या, परंतु माझे बाबा एक मिनिटाकरता तरी बोलले पाहिजे. म्हणलं ठीक आहे. डॉक्टरने बरीच इंजेक्शन एकत्र केली. केल्याच्या नंतर घरी डॉक्टरला नेलं. आता बाबाला इंजेक्शन मारलं. इंजेक्शन मारल्याबरोबर ज्याने जेसीबी आणला त्याच्या कानाखाली ठेवून दिली. म्हणले मूर्खांनो, बाबा बोलायला लागले, मूर्खांनो कळत नाही का, एवढ्या कष्टाने मी इमारत उभी केली आणि तुम्ही खुशाल पाडून टाकली.
पहा, 30 सेकंद वाया गेले. किती?
30.
30 राहिले. किती?
30 राहिले.
30. धाकटा मुलगा म्हणला, बाबा अहो 30 सेकंद वाया गेली, 30 सेकंद शिल्लक राहिली, एक काम करा ना, तुम्ही असं काय करत होता तेवढं सांगा, बाकीचं काय सांगू नका, आहे की नाही? हा टाइम निघत चाललाय, लवकर सांगा असं काय करत होता. म्हणजे मूर्खांनो, तुम्हाला कळत नाही का, मी केव्हापासून सांगायचा प्रयत्न करतोय की शेजारणींनी आपली चाळण नेली, घेऊन या ना. कशा करता हो? आहे की नाही? कशा करता?
चाळणी करता.
चाळणी करता. किती खर्च झाला? 3 लाख रुपये चाळणी करता खर्च झाला. असा परमार्थ असेल तर टिकत नाही का? तो टिकत नाही वा. म्हणून अंतकाळाच्या वेळेला मुखामध्ये नाम येण्याकरता हजारो जन्मीचं काय असावं लागतं? पुण्य असावं लागतं. रोज नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. आहे की नाही? लक्ष्मी वल्लभ त्याच्याजवळ आहे, पण जो नित्य नियमाने नामस्मरण करतो, जो संतांची पूजा करतो, खऱ्या अर्थाने संतांच्या पूजेमध्ये एवढं फळ आहे. सद्गुरू जर घरी आले, संत जर घरी आले तर एक काम करावं. काय? घाली संतासी आसने, पूजा करी काया वाचा मने, एका जनार्दनी जाणे, इच्छिले ते पुरवी. तुमच्या मनामध्ये जर साधूची सेवा केली, संतांची सेवा केली तर तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. इच्छिले ते पुरवी, इच्छिले ते पुरवी म्हणजे तुमची इच्छा काय होते? पूर्ण होते. म्हणून सद्गुरूला किंबहुना संतांना घरी न्यावं आणि त्याची काय करावी? पूजा करावी. पूजा केल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती काय होते या ठिकाणी पूर्ण होते. या टोपे परिवाराने आज खऱ्या अर्थाने प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा एवढा घातलेला घाट आणि ह्या घाटामध्ये खऱ्या अर्थाने आज त्यांच्या आईला या ठिकाणी काय मिळणार आहे? पुण्य मिळणार आहे. आपण देवाला एकच सांगावं, तुका म्हणे आईशी करा निर्वण. निर्वण करायची म्हणजे देवाला निरोप सांगायचा. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. या ठिकाणी देवाला आपल्याला निरोप सांगायचा आहे. तुका म्हणे ऐशी करा निर्वण, मग तो रक्षण करील माझे. देवाला एवढंच आपल्याला सांगायचं आहे. या मातेला भगवंताने आपल्या चरणाजवळ विलीन करून घ्यावं असं भगवंताला या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि बोलण्याच्या ओघामध्ये एखादं चुकीचं वाक्य गेलं असेल तो माझ्या वाणीचा काय आहे? दोष आहे. आणि जे चांगलं असेल ते माझ्या सद्गुरूंचं आहे. म्हणून किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धीस नेले, येथे माझे जे उरले पाईकपण. या जगामध्ये जर काय सत्य असेल तर खऱ्या अर्थाने एक म्हणजे भगवंताचं नामस्मरण. कलियुगी उद्धार हरीच्या नामी. कलियुगामध्ये फक्त हरीचं नामस्मरण करा. हरीचं नामस्मरण केल्याच्या नंतर तुमचा आमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. काही लांब जायची गरज नाही बरं का. एखादा म्हणत असेल मला मोक्ष मिळावा म्हणून मी काशीलाच गेलं पाहिजे, असं नाही बुवा. जाऊ नका असं मी म्हणत नाही. ज्याला फिरायची आवड आहे त्यांनी नक्की जावं, है की नाही? ज्याला जायचे त्यांनी नक्की जावं. पण काशीला गेल्याच्या नंतर मोक्ष मिळेल याची शाश्वती मी देऊ शकत नाही. का बरं? कारण की माऊलींची ओवी आहे, मोक्ष देऊन उदार काशी होय कीर, परी वेचे लागे शरीर ते गावा. काशीला गेल्याच्या नंतर मरावं लागतं आणि मेल्याच्या नंतर मोक्ष. कुठं? काशीला. तुम्हाला त्यातला फरक एक सांगतो. काशीला तुम्ही जर 6 वेळा गेला, किती वेळा? 6 वेळा गेला, आणि कोल्हापूरला जर एकदाच गेला, कुठं? कोल्हापूरला एकदाच गेला, तर 6 वेळेला गेल्याचं पुण्य कोल्हापूरमध्ये एकदा गेल्याने मिळतं. किती वेळा? एकदा गेल्याने मिळतं. मग मला सांगा पंढरपूरला गेल्यावर किती मिळत असेल? हा, सामान्य नाही. मोक्ष मिळतो पण मरावं लागेल. पंढरपूरला तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, तात्काळ हा नास देवाचा कळस पाहिला मोक्ष मिळतो. म्हणले महाराज काशीला जायला जमत नाही, पंढरपूरला जायला जमत नाही, घरामध्ये काम असतं, लहान लहान मुलं आहे, जाता येत नाही, काही अडचण नाही, घरात बसा, फक्त कोणाची निंदा करू नका, है की नाही? प्रमाण सांगतो, घर बसल्या मोक्ष येईल, फक्त नामस्मरण करा. काय करा? नामस्मरण करा. सांडी मांडी परत टाकी, वासुदेव नाम घोकी, मोक्ष येईल सुखी, नामस्मरता आदरे. आदराने जर भगवंताचं नामस्मरण घेतलं तर निश्चितपणाने मोक्ष मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी नामस्मरणाला फार किंमत आहे. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे भवानी, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा. सर्व काळ भगवंताचं भजन करावं. भगवंताच्या भजनाने देह पवित्र होतो. हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय, पवित्रची होय देह त्यांचा. देह पवित्र करायचा असेल तर त्या ठिकाणी हरीच्या नामाचा पाठ करा, देह पवित्र होईल. या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली मी या ठिकाणी समर्पित करतो आणि भगवंताला विनंती करेन या मातेला आपल्या जवळ या ठिकाणी विलीन करून घे. ही झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल, पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.